नमस्कार. मीरा आणि सत्या त्यांच्या गाडीने फिरत असतात. गाडीने जात असताना मीरा आणि सत्या गप्पा मारत असतात. गप्पा मारत दोघंही प्रवास करत असतात. सत्या हा गाडी चालवत असतो. काही अंतर गेल्यानंतर आता मीराला दिसतं की तिची सासू निरूपा ही रस्त्यावर गाडीची वाट बघत आहे. ती बघते आणि सत्याला म्हणते, अहो बघताय का, सासूबाई रस्त्यात गाडीची वाट बघतायत, त्यांच्यासाठी कोणतीही गाडी थांबत नाहीये. आता असं बघितल्यानंतर सत्या म्हणतो, काही हरकत नाही ना, आपण आपल्या रस्त्याने जाऊया. त्यावर मीरा म्हणते, असं कसं जाऊया, अहो सासूबाईंना आपण घेऊन जाऊया, त्यांना सोडूया ना जायचंय तिथे. त्यानं सत्या म्हणतो, नको नको, ती जर गाडीत बसली तर खूपच त्रास देईल, नुसती वचवच वचवच करत बसेल आणि तिच्या बबड्या आणि बबडीचं कौतुक गात बसेल, ते मला काही आवडणार नाही. त्यानंतर मीरा म्हणते, अहो मला सांगा, तुम्ही बाबांवर खूप प्रेम करता? त्यावर सत्या म्हणतो, ऑफकोर्स. मग तुमच्या आवडत्या माणसासाठी तुम्ही एवढं छोटं कर करू शकत नाही? अहो एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही जर सासूबाईंना घेऊन नाही गेलात तर ते बाबांना आवडेल का? आता मीराच्या म्हणण्याखातर सत्या तयार होतो आणि सत्या आणि मीरा आता बरोबर निरूपाच्या दिशेने जात असतात. बघतात तर काय, निरूपा रिक्षाला हात करत असते, पण तो रिक्षावाला न थांबता पुढे निघून जातो. आता निरूपाला घेऊन जायला कोणच तयार नसतं. तेवढ्यात सत्या आणि मीराची गाडी तिच्या समोर जाऊन उभी राहते आणि सत्या म्हणतो, चल बस निरूपा, तुला सोडतो आम्ही. त्यानंतर निरूपा नको म्हणते. सत्या म्हणतो, अगं बघतेस काय, बस पटकन, तुला आम्ही सोडतो. त्यानंतर निरूपा मनातल्या मनात विचार करते, मला तर सुजित कुमारकडे जायचं आहे, आता मी सुजित कुमारकडे जाते हे जर ह्याला कळलं तर हा पनवती केवढा मोठा गोंधळ घालेल. आता निरूपा सत्यासोबत न जाण्याचा बहाणा करते आणि सत्याला तिथना पळून लावते. आता सत्या आणि मीरा तिथना निघून गेलेले असतात. आता मीरा सुद्धा गप बसलेली असते, कारण निरूपा यायलाच तयार नसते. त्यानंतर निरूपा ही चालत चालत आता सुजित कुमारच्या ऑफिसमध्ये जाते. सुजित कुमारच्या ऑफिसमध्ये जाताच निरूपा समोर बघते तर सुजित कुमार बसलेला असतो. सुजित कुमार म्हणतो, काय आणले की नाही पैसे? त्यानंतर निरूपा तिच्या पर्समध्ये हात घालते. पर्समध्ये हात घालते, बघते तर काय, हात पर्समधून खाली निघतो, कारण पर्स ही खालून कोणीतरी कापून पैसे नेलेले असतात. निरूपाला काहीच कल्पना नसतो. आता निरूपाचा हात खाली आलेला बघून सुजित कुमारला सुद्धा खूपच राग येतो. तो समजून चुकतो की ही नाटक करत आहे, हिने काही पैसे आणलेले नाहीत, आता पैसे द्यायची वेळ आली म्हणून ही नाटक करत आहे. त्यामुळे सुजित कुमार त्याच्या माणसांना सांगतो, हिला आत्ताच्या आत्ता आपल्या रूममध्ये लॉक करून ठेवा, ही पैसे देण्यातली नाही आहे. आता सुजित कुमारची माणसं निरूपाला पकडतात आणि एका रूममध्ये जाऊन लॉक करतात. आता निरूपा आरडाओरड करत असते, मला वाचवा, मला वाचवा. तर इकडे सत्या आणि मीरा तिथल्याच एका एरियामध्ये खरेदी करण्यासाठी आलेले असतात. सत्या आणि मीरा शॉपिंग करत असतात तर त्यांना मीराला निरूपाचा आवाज येतो की मला वाचवा, मला वाचवा, कोणीतरी ओरडते असं. त्यानंतर ती ओळखते हा आवाज नक्कीच सासूबाईचा आहे. आता मीरा निरूपाला कसं वाचवेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.